चेअरमन विष्णू शेठ शिवेकर कुस्ती लावण्यासाठी मैदानात यायचे. चला विष्णू शेठ शिवेकर चेअरमन.
पलीकडे एक चांगली कुस्ती लागते. सुजय तनपुरे निळी लांग परिधान केलेला आशियाई 2 वेळा सुवर्ण पदक विजेता आहे. जरा टाळ्या करा त्या पैलवानसाठी. मामासाहेब मोहोळ कुस्ती संकुलाला सराव करणारा वस्ताद पंकज हरपुडे आणि महेश भाऊ मोहोळ यांचा पट्टा. तर योगेश्वर तापकीर अनेक वेळा महाराष्ट्र केसरी
सरपंच महेंद्र शेठ कोळेकर यांचा ग्रामपंचायत सन्मान होतोय
आणि नॅशनल पदक विजेता खुशालभाऊ तापकीरांचा पट्टा चरोली. कुस्ती पाहण्यासारखी लागलेली आहे. योगेश्वर विरुद्ध सुजय, साहिल समकाळ विरुद्ध दत्ता मेटे, योगेश पवार चांदखेड विरुद्ध कोणार्क काकडे आडले, रोहन जाधव विरुद्ध विशाल वाळवण, सचिन शिर्के विरुद्ध सयाजी मदने, आकाश बुधनवार विरुद्ध हुजेपा पटेल, व्यंकटेश बनकर विरुद्ध निखिल मारकड, निखिल कदम विरुद्ध राहुल सातकर, तुषार देशमुख विरुद्ध अनिकेत काकडे, आदित्य काळ विरुद्ध अमन पाटील, विक्रम भोसले विरुद्ध सौरभ शिंदे, आदेश दुबे विरुद्ध प्रतीक कनसे. पैलवान तयार रहा. प्रतीक देशमुख आणि रोहित जवळकर पैलवान आखाड्यावरती या. प्रेक्षकांना अभिवादन करून जायचंय. 4 नंबरची कुस्ती, 61,000 रुपये इनामाचे. पैलवान दोघे आखाड्यावरती चला. रोहित जवळकर आणि खऱ्या अर्थानं स्वर्गीय किसनभाऊ कोळेकरांची आठवण या मैदानाला आल्याशिवाय राहत नाही. पंडितभाऊ कोळेकर आणि किसनभाऊ कोळेकर खऱ्या अर्थाने या दोघलीनं एकत्रित येत गावाच्या पुढे प्रस्ताव आवडला. एक टिपून शांतबद्ध आणि शिस्तबद्ध मैदान पार पडूया गेली 5-6 वर्षापासून आणि करंजविहीरचं मैदान सुरू झालं. आज 5-6 वर्ष झाली शांततेमध्ये महाराष्ट्रातले टॉपचे पैलवान येऊन या गावामध्ये लढतात, प्रेक्षकांची मनं जिंकतात. खऱ्या अर्थानं कौतुक आहे मच्छिंद्रभाऊ कोळेकर आणि शुभम कोळेकर यांच्याकडून उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्रीसाठी 200 रुपयाचं बक्षीस. धन्यवाद. शबास संकेत, शबास सौरभ. दोन आटी तटीच्या लढती चालू आहेत. तर पलीकडे दत्ता बेटे विरुद्ध साहिल संकपाळ अजून एक चटकदार कुस्ती लागली. मग पुण्यातल्या कुस्त्या, पुण्यातल्या तालमी गटातटामध्ये विभागल्या. शिवरामवाले गटामध्ये निम्म्या तालमी आणि चंदूबाईवाले गटामध्ये निम्म्या तालमी. काशीगीर तालीम, खडेगीर तालीम, चुडामन तालीम, मनसबगीर तालीम, अगरवाल तालीम, दर्ग्याची तालीम, गराडे तालीम, कुंजीर तालीम, खालकर तालीम, निंबाळकर तालीम, देवळाची तालीम, अशा कितीतरी तालमी पुण्यामध्ये होत्या. आणि पुण्यातल्या कुस्तीना खऱ्या अर्थानं कळस घातला. घरोघरी पैलवान तयार व्हायला लागली. पूर्वी डेक्कन जिमखान्याला मैदान व्हायची, त्याचप्रमाणे नंतर शिवाजी स्टेडियमला मैदान व्हायला प्रारंभ झाला आणि पुण्यातली कुस्ती बहरत गेली. महारुद्र काळे आणि वैभव माने नंबर 3 ला लढणारे पैलवान आखाड्यावरती येतात. 75,000 रुपये इनाम. अंबिका इंडस्ट्रीज करंजविहिरे पुणे, सुभाष शेठ मांडेकर भामालेक रिसॉर्ट, अमोल पाचपुते पश्चिम विभाग प्रमुख शिवसेना, विश्वास दत्तात्रय शिवेकर माजी सरपंच,
अगं बघा, पैलवान आला ग,
रामदास हो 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 रामदास विठोबा शिवेकर सर, रोहिदास बाबा येळवंडे सर, समीर बाबा कोळेकर उद्योजक, दगडू व शिवाजी पांडुरंग कोळेकर, गोरख बाजीराव मरगळ, हनुमंत करवंदे सक्षमपान, कृष्णा दैवाळ श्रीमंत ज्वेलर्स आणि बाळासाहेब भिकाजी भोसले यांच्याकडून 75,000 रुपये इनामाची दोन्ही पैलवान आखाड्यावरती फिरताय. वाजवा आता.
अगं बघा,
अगं पण आता काय बघा.
हे पैलवान आला ग, पैलवान आला, पैलवान आला ग, पैलवान आला, माझीच नजर. पैलवान आला ग, पैलवान आला.
हो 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 हो. वैभव माने आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलन अर्जुनवीर पुरस्काराचे मानकरी काकासाहेब पवारांचा पट्टा, गुलाबी टी शर्ट घातलेला, सोलापूर जिल्ह्यातला माळशिरस तालुक्यातला कनेरचा पोरगा, गौतमबाबा मानेंचा पुतण्या आणि महारुद्र काळेल मुळशी केसरी किताबाचा मानकरी, पुणे जिल्हा केसरी किताबाचा मानकरी आहे. कुस्ती सम्राट पैलवान असलम काजींचा पट्टा, कुर्डवाडीला सराव करणारा एक तगडी कुस्ती आणि दोघही महाराष्ट्र केसरीला आपापल्या जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करणारी पोरं आज एक 75,000 रुपये इनामावरती 3 नंबरला लढणार आहेत.
अमोल.
जरा टाळ्या करा दोघांसाठी सुद्धा आणि तयारीला जावा दोघही. एक प्रेक्षणीय तगडी कुस्ती आज लागणार. बोला रमेश भाऊ. योगेश पवार कोणार्क काकडे. आणि मग पुण्यातली कुस्ती पुण्यातल्या तालमी गटातटामध्ये विभागल्या गेल्या आणि एक अनोखी प्रथा, अघोरी प्रथा पुण्यामध्ये सुरू झाली. पडेल पैलवानाला जोड द्यायचा ना अशी परंपरा सुरू झाली आणि पुण्यातली कुस्ती संपते का काय अशी परिस्थिती निर्माण झाली. नामदेवराव सदाशिवराव मोहोळ उर्फ मामासाहेब मोहोळांनी हे ओळखलं आणि निर्णय घेतला की पुण्यातली कुस्ती जर वाचवायची असेल ते थांबलं पाहिजे. पवार विरुद्ध संकेत ठाकूरला दुखापत आहे हाताला, त्याच्यामुळे ही कुस्ती बराबरी होते. टाळ्या करा संकेत ठाकूर आणि सौरभ पवार साठी. दोघांनाही पहिलवान पंडितभाऊ कोळेकरांचे 500-500 रुपये.
अमोल काय रे?
योगेश पवार कोणार्क काकडे पहिला पुकार. योगेश्वर तापकीर आणि सुजय तनपुरे त्या कुस्तीवरती कैलासवासी खंडभाऊ जयवंत कोळेकर यांच्या स्मरणात अंकुशभाऊ जयवंत कोळेकर आणि निलेश बबन कोळेकर यांच्याकडून ट्रॉफी आहे त्या कुस्तीवरती. शबास सुजय, शबास योगेश्वर, कुस्ती करा. दत्ता मेटे कुस्ती करा.
या पुढचे कुस्ती लावण्यासाठी मैदानामध्ये उद्योजक अनिल शेठ मरगज, नानासाहेब धनवटे, माजी सरपंच सुरेशराव चव्हाण, माजी सरपंच शांताराम केंदळे. चला मान्यवरला विनंती आहे, पुढची कुस्ती लावण्यासाठी आपण मैदानात यायचे.
आणि या मैदानासाठी घा माती सौजन्य आणि आखाडा सौजन्य पैलवान विशाल शेठ वाळके स्वामी समर्थ एंटरप्राइजेस, पैलवान विजय शेठ वाळके पायल ट्रान्सपोर्ट, पैलवान रामदास लालचंद कोळेकर कोळेकर ट्रान्सपोर्ट यांच्या वतीनं केलेला आहे. तर ट्रॅक्टर व रोटर सौजन्य विठ्ठल सुदाम कलवडे भैरवनाथ हार्डवेअर आपलं गावाच्या वतीनं मनापासून धन्यवाद आहे. त्याचप्रमाणे युट्यूब लाईव्ह सौजन्य पैलवान पंडित वसंतदादा कोळेकर आणि पैलवान कैलास काळूरामजी बोराडे, तर पाणी टँकर व्यवस्था बळीराम शेठ मराठे उद्योजक यांनी केलेली आहे. आपले गावाच्या वतीनं मनापासून धन्यवाद आहे. पुढची कुस्ती लावण्यासाठी अमोल शेठ पाबळे आणि चोरडिया साहेब आपण कुस्ती लावण्यासाठी यायचंय.
चला अनिल शेठ मरगज, नानासाहेब धनवटे, शांताराम केंदळे सरपंच, सुरेशराव चव्हाण, गोगावले पाहुणं, गोगावले पाहुणं, चला आपल्याला विनंती आहे पुढची कुस्ती लावण्यासाठी यायचंय.
त्याचप्रमाणे शांतारामजी केंद्रे सरपंच, आत्मारामजी शिवेकर, काळारामजी दिवटे, तानाजी साळुंके, गणेशजी काळे, तानाजी कोळेकर, प्रकाशजी
कुंदन प्रभू राळे.
चला.
बोराडे, संतोष कोळेकर, नवनाथ कोळेकर, सुभाष कोळेकर आणि हिरामन कोळेकर आपण कुस्ती लावण्यासाठी आखाड्यावर चला.
कुंदन राळे, शांताराम केंदळे.
चला शांतारामजी केंद्रे सरपंच, आत्मारामजी शिवेकर, काळूरामजी दिवटे, तानाजी साळुंके, गणेश काळे, तानाजी कोळेकर, प्रकाशजी बोराडे, संतोष कोळेकर, नवनाथ कोळेकर, सुभाष कोळेकर, हिरामनजी कोळेकर आपण आखाड्यावरती चला. त्याचप्रमाणे अमोल शेठ पाबळे, चोरडिया साहेब, शबास. आणि साहिल संगपाळ, साईबाबा कुस्ती संकुलन ऑल इंडिया चॅम्पियन पहिला नागेश राक्षेचा पट्टा विजय झाला. सुजय तनपुरे आक्रमक झाला. आणि इकडे साहिल संकपाळ साठी सुद्धा अंकुश भाऊ कोळेकर, निलेश शेठ कोळेकर यांच्या वतीनं कैलासवासी खंडोबाऊ कोळेकर यांच्या स्मरणात ट्रॉफी. हो योगेश पवार कोणार्क काकडे चला.
हो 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 हो. संतोष शिवाजी कोळेकर आणि पहिला नवनाथ शेठ कोळेकर यांच्याकडून उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्रीसाठी मला 1000 रुपयाचं बक्षीस. धन्यवाद. ट्रॉफी देण्यासाठी तुषार संभाजी कोळेकर, सुखदेव बबन कोळेकर, शुभम हिरामन कोळेकर, मच्छिंद्र शेठ शंकर कोळेकर, गणपत सीताराम कोळेकर, संदेश किसन कोळेकर आणि शरद कोळेकर आपण साहिल सकपाळा या ठिकाणी ट्रॉफी देऊन सन्मानित करायचं आहे. चला संदेश घेऊन जावा ट्रॉफी ती. योगेश पवार चांदखेडचा पहलवान, हात वर करा योगेश. पहलवान नागेश राक्षे यांचा पट्टा तर कोनार काकडे आडल्याचा पहिला निवृत्ती काकडे वास्तवांचा चिरंजीव अशी कुस्ती लागते 44 नंबरची. तुषार संभाजी कोळेकर, सुखदेव बबन कोळेकर, शुभम हिरामन कोळेकर, मच्छिंद्र शेठ शंकर कोळेकर, गणपत सीताराम कोळेकर, त्याचप्रमाणे संदेश किसन कोळेकर, शरद कोळेकर आपण ट्रॉफी देण्यासाठी आखाड्यावरती चला. चोरडिया साहेब, पाबळे साहेब आपल्या शुभ हस्ते कुस्ती लागली. फक्त कुस्ती लावून घराकडे जायचं नाही तर आपले पोरग तालमीत पाठवायला सुरुवात करायची. काळाची गरज आहे. आपल्या घरामध्ये एखादा तयार करा. नाही तालमी जमलं कमीत कमी टेनिस, क्रिकेट, व्हॉलीबॉल, कबड्डी कशात तरी पोरग पाठवा. पंडित भाऊंची खास सूचना आहे, यांची पोरं सुद्धा व्यायामाला लागली पाहिजेत. काळ आव्हानांचा आहे, कुणी ये म्हणल्यानं येत नसतं. आपल्या घरामध्ये एखादं तयार करा. पुढच्या वर्षी दोघांपैकी एखाद्याचं पोरग कपडे काढायला पाहिजे आखाड्यात, हा जाणीवपूर्वक. तुषार संभाजी कोळेकर, सुखदेव बबन कोळेकर, शुभम हिरामन कोळेकर, मच्छिंद्र शेठ शंकर कोळेकर, गणपत सीताराम कोळेकर, संदेश किसन कोळेकर आणि शरद कोळेकर यांच्या शुभ हस्ते साहिल सकपाळा त्या ठिकाणी ट्रॉफी देऊन सन्मानित केला जाते. शबास. अद्याप नाही. सुजय तनपुरे आक्रमक झाला. टाळ्या करा पलीकडं. योगेश्वर तापकीर बचाव करतोय. कानात माती गेली, थांब जरा. हा सुंदर ब्रिज केलं योगेश्वर तापकीरनं. चला पुढची कुस्ती विशाल वाळुंज रोहन जाधव पहिला पुकार. विशाल वाळुंज रोहन जाधव दुसरा पुकार. विशाल वाळुंज रोहन जाधव पैलवान चला पटकन. सचिन शिर्के, सयाजी मदने, हुजेफा पटेल, आकाश बुधनवार, व्यंकटेश बनकर, निखिल माडकाड, निखिल कदम, राहुल सातकर, तुषार देशमुख, अनिकेत गायकवाड, अमन पाटील, आदित्य काळभोर, सौरभ शिंदे, विक्रम भोसले, प्रतीक कनसे, आदेश दुबे, अक्षय कावरे, पृथ्वीराज खडके. पैलवान तयार रहा. प्रतीक देशमुख, रोहित जवळकर आपण प्रेक्षकांना अभिवादन करण्यासाठी आखाड्यावरती या. माऊली कोकाटे, दादा शेळके पैलवान एक नंबरला लढणारे दोघही आखाड्यावरती येऊन प्रेक्षकांना अभिवादन करून जायचंय. माऊली आणि दादा चला आखाड्यावरती या.
विशाल वाळूज आलेला आहे, रोहन जाधव आलेला आहे. एक चांगली कुस्ती 45 नंबरची लागते. विशाल वाळूज तळवड्याचा कुरुळीला सराव करतो खेड केसरी फलान दीपक भाऊ डोंगरेंचा वाट्टा. तो रोहन जाधव गोकुळास्ता तलीम स्वर्गीय रुस्तमेंद हरिश्चंद्र बिराजदार मामांचा पट्टा. रमेश शेठ पाहुणे द्या कुस्ती लावण्यासाठी. एक नंबरच्या कुस्तीचे पलान दादा शेळके आणि माऊली कोकाटे आखाड्यावरती या.
पुढील कुस्ती लावण्यासाठी उद्योजक पंढरीनाथ कोळेकर, वाकीगावचे उद्योजक पंढरीनाथ कोळेकर आपण पुढे यायचंय. विष्णू शेठ शिवेकर.
चला विनंती आहे पाहुण्यांना, ज्यांची नावं पुकारले जातात त्यांनी कुस्ती लावण्यासाठी यायचंय. त्याचप्रमाणे कुस्ती लावण्यासाठी सडवलीचे सरपंच शंकरभाऊ देशमुख आपण या आखाड्यावरती यायचंय, विनंती आहे. पैलवान ज्यांची नावं पुकारल्या सर्व तयार राहा. सरपंच शंकरभाऊ देशमुख, प्रतीक देशमुखचे वडील, त्याचप्रमाणे गजाननजी राक्षे वाजतात आपण एक कुस्ती लावण्यासाठी आखाड्यावरती यायचंय. त्याचप्रमाणे पप्पूभाऊ पडवळ आपण एक कुस्ती लावण्यासाठी आखाड्यावरती यायचंय.
बाळासाहेब मरगज चला कुस्ती लावण्यासाठी पुढे आपण.
वीरा सावंत विरुद्ध मुन्ना पटेल पैलवान तयारी करून आखाड्यावरती चला.
पंढरू
एक कुस्ती लागणारा विराज सावंत विरुद्ध मुन्ना पटेल. एक चांगली कुस्ती लागते विशाल वाळूंज विरुद्ध रोहन जाधव. गजाननजी राक्षे वस्ताद, शंकरभाऊ देशमुख आणि सन्मान्य पाहुण्यांच्या शुभ हस्ते कुस्ती लागलेली आहे. सोजय आणि योगेश. योगेश काय होते? सचिन शिर्के, सयाजी मदने पैलवान तयारी करून आखाड्यावरती चला. हुजेफा पटेल, आकाश बुधनवार, व्यंकटेश बनकर, निखिल मारकड, निखिल कदम, राहुल सातकर, तुषार देशमुख, अनिकेत गायकवाड, आदित्य काळभोर, अमोल पाटील, विक्रम भोसले, सौरभ शिंदे, आदेश डुबे, प्रतीक कनसे आणि पृथ्वीराज खडके, अक्षय कावरे पर्यंत सर्व पैलवान तयार रहा.
सचिन शिर्के आलेला आहे, सयाजी मदने आलेला आहे. चला पुढची कुस्ती लावण्यासाठी महेंद्र शेठ कोळेकर सरपंच धामणे, अनिल शेठ अंकुश मरगत, कैलास शेठ बोराडे उपसरपंच, तानाजी तुकाराम कोळेकर आपण कुस्ती लावण्यासाठी चला आखाड्यावरती या. चला ज्यांची नावं पुकारले ते सगळी मंडळी सरपंच उठा, विनंती आहे. चला अनिल शेठ अंकुश मरगत, कैलास शेठ बोराडे उपसरपंच, तानाजी तुकारामजी कोळेकर, त्याचप्रमाणे निलेश शेठ बबन कोळेकर उपाध्यक्ष शालेय व्यवस्थापन समिती आपण एक कुस्ती लावण्यासाठी चला. त्याचप्रमाणे विठ्ठल सुदाम कळवडे यांनी ट्रॅक्टर रोटर व्यवस्था दिली, विठ्ठल शेठ आपण एक कुस्ती लावण्यासाठी आखाड्यावरती चला. शबास, अरे बाप रे बाप, सुंदर सालतो लावला तिथंच योगेश पवारनं, तो हुकवला, हल्ला धुडकावला कोणार्कनं आणि ढाक लावण्याचा प्रयत्न होता. चला पटकन निलेश शेठ चला आखाड्यावरती. सरपंच बोला. या समयाला कुस्ती पॉइंटवर लागते योगेश्वर आणि संजयची. सुजय सुजय त्यालाही दुखापत समजून घ्यायचं. चला शिवछत्रपती पुरस्काराचे मानकरी पैलवान शरद पवार, अर्जुन पुरस्काराचे मानकरी काकासाहेब पवार, शिवछत्रपती पुरस्काराचे मानकरी गोविंद पवारांचे पुतणे शरदभाऊ पवार या ठिकाणी उपस्थित होत आहेत. शरदभाऊ आपण आखाड्यावरती या जरा. पंडित भाऊ ती कुस्ती पाहुण्यांच्या शुभ हस्ते लावून घ्या. सयाजी मदने आणि सचिन शिर्के. आशियाई सुवर्ण पदक विजेता सुजय तनपुरे आणि योगेश्वर तापकीर, राकेश भाऊ सोरटे पंचायत, महाराष्ट्रातली एक टॉपची कुस्ती चालू आहे. इकडं योगेश पवार चांदखेडचा पैलवान विजय झाला. साईबाबा कुस्ती संकुलन शिरगाव पैलवान नागेश राक्षेंचा पट्टा. म्युझिक जरा कमी करा. हो, कोण म्हणत असेल ना पैलवान हुशार नसतो, म्युझिक जरा कमी करा एक मिनिट. योगेश पवार हा एमटेकचं शिक्षण घेतोय सिम्बायोसिसला. टाळ्या करा जरा त्या पोरासाठी. दहावीला नापास झाला म्हणून चांगला पैलवान नसतो. साऊंड सिस्टीम आले, साऊंड सिस्टीम आले. अमोल शेठ पाबळे यांच्याकडून योगेशसाठी 500 रुपयाचं बक्षीस. चाणाक्ष आणि बुद्धिमान त्याचं नाव पैलवान आहे. पैलवान डोक्याने हुशार असावा लागतो, तसा हा योगेश पवार विजय झालेला आहे.
कोणाचं नाव बिव राहिलं असेल ना हे घ्या.
एवढं नाव सगळं नजर चुकीने कुणाचं गावकऱ्यांकडून नाव घ्यायचं राहिलं असेल.
शिवछत्रपती पुरस्काराचे मानकरी पैलवान शरद पवार आखाड्यावरती आलेले आहे. एकेकाळचा महाराष्ट्राचा तुफानी पैलवान, महाराष्ट्र केसरीला अनेक वेळा सुवर्ण पदक विजेते, हिंद केसरीला अनेक वेळा सुवर्ण पदक विजेते, अनेक वेळा सिनियर नॅशनलला मेडलिस्ट, 1999 सालचे अर्जुनवीर पुरस्काराचे मानकरी पैलवान काकासाहेब पवार यांचे पुतणे पैलवान शरद पवार आखाड्यावरती आलेले आहेत. पांढरा शर्ट घातलेले. आज अनेक पैलवान घडवण्याचं काम आंबेगावला आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलनाला करतात. हो,
विशाल वाळून तळवड्याच्या पैलवानाला 500 रुपये.
विशाल वाळूंज पैलवानसाठी
विशाल वाळूंजकडून
शरद पवार आपले या ठिकाणी हार्दिक स्वागत आहे. आतापर्यंत या महाराष्ट्राच्या 5 पैलवानांना अर्जुन पुरस्कार देऊन भारत सरकारने सन्मानित केलं. त्याच्यामध्ये 1965 ला गणपतआबा आंदळकर यांना पहिला अर्जुनवीर पुरस्कार मिळाला. 1999 ला काकासाहेब पवारांना दुसरा अर्जुनवीर पुरस्कार मिळाला. 2000 साली मरणोत्तर जर अर्जुन पुरस्कार मिळाला स्वर्गीय खाशाबा जाधवांना, 1952 चे हेलसिंकी ऑलिम्पिकचे कांस्य पदक विजेते. 2012 ला नरसिंग यादव पैलवानांना अर्जुनवीर पुरस्कार मिळाला आणि 2021 ला राहुल आवारे यांना अर्जुनवीर पुरस्कार मिळाला. त्याच्यातल्या दुसऱ्या अर्जुनवीर पुरस्काराचे मानकरी काकासाहेब पवारांचे पुतणे शरद पवार मैदानाला उपस्थित आहेत. विठ्ठल शेठ कलावडे यांच्याकडून विशाल वाळून तळवड्याच्या पैलवानाला 500 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. धन्यवाद. प्रत्येकाचा नामोल्लेख प्रत्येकाच्या शुभ हस्ते कुस्ती लावली जाते. तरी पण जर चुकून रमेश शेठ सगळ्यांची नावं घेतात, तरी पण जर चुकून कुणाचं नाव लौकिक राहिलं असेल, त्याचप्रमाणे इकडे पंडित भाऊ आहेत, या बाजूला मी आहे, तिघांच्या नजरेतून जरी कुणी सुटला तरी आपण मनात संकोच करू नका. आपण कुस्ती लावण्यासाठी या. हे गावचं मैदान आहे, हे आपलं मैदान आहे. आपल्या गावाच्या वैभवामध्ये या मैदानानं भर पडत असते. तमाम समस्त ग्रामस्थ करंजवीरकरांचं मनापासून धन्यवाद आहे. तळशे धोपटेवाडी करंजवीर सर्वांचं मनापासून पुन्हा एकदा धन्यवाद आहे. एक चांगलं मैदान शाबास. आणि संजय तनपुरे विजय झाला मुळशी केसरी पैलवान पंकज हरपुडेंचा बट्टा विजय झाला. टाळ्या करा, आशियाई सुवर्ण पदक विजेता, टाळ्या करा की जरा.
नंतर मोठ्या पैलवानावर घेऊ.
परवा कर्नाटकला बुलेट जिंकली आणि इकडं पंडितभाऊ कोळेकरांचे सुजयला 1000, योगेश्वरलाही 1000 रुपयाचं बक्षीस आहे. पैसा सगळ्याकडे पण देण्याची दानते असावी लागते. आणि ट्रॉफी देण्यासाठी.